आमच्या आजींना सकाळी लवकर उठून देवपूजा करायची सवय होती. त्यामुळे त्या लवकर उठायच्या आणि आंघोळीला जाऊन तयार होऊन देवाची पूजा करायच्या. आणि आज सोमवार म्हणून आजी आज खूपच लवकर उठल्या होत्या आणि घाईघाईने तयारी करू लागल्या. आणि त्यातच आंघोळीला जात असताना बाथरूममध्ये पाय घसरून पडल्या. त्यामुळे त्यांना दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं होतं. डोक्याला खूप मार लागल्यामुळे त्यांच्या डोक्यातील नसा फुटल्यामुळे बरंचसं रक्त वाहायला गेलं होतं आणि त्यामुळेच खूप रक्त वाहायला गेल्यामुळे त्यामुळे त्यातच त्यांचा मृत्यू झाला होता. आजीच्या मृत्यूनंतर सगळेजण आजीच्या अंत्यविधीसाठी सगळे जमले होते. आजीच्या चितेला काकांनी अग्नी दिला. काका त्यांच्या दोन मुलांसह अमेरिकेत स्थायिक झाले होते. चितेने धडधडत पेट घेतला. गंगेच्या काठावरील जोरदार वाऱ्याने आगीत तेल ओतायचं काम केलं. चितेच्या प्रखर आगीमुळे आजूबाजूला उभ्या असलेल्या माणसांना थंडीच्या मोसमातही उबदार वाटले. जवळपास पन्नास साठ माणसांच्या गर्दीत मी देखील होतो. आजीच्या रुग्णालयात जाण्यापासून ते मरेपर्यंत तिच्यावर केलेले उपचार तसेच मला स्मशानभूमीत घेऊन जाताना झालेल्या सर्व पूर्वापार विधी मी अत्यंत कुतूहलाने पाहत होतो. ते समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो. पण मला हे समजत नव्हतं की विधीचे पालन करणे खरंच गरजेचे आहे का, किंवा किंवा त्या सर्व गोष्टी न पाळल्याने काय नुकसान होईल. अशा प्रकारचा मृत्यू मी पहिल्यांदा जवळून पाहिला होता, अनुभवला होता. आजीच्या तीन जावयांमध्ये मी सर्वात लहान जावई होतो. त्यांच्या अंत्ययात्रेत सहभागी होणे हा माझ्यासाठी नवीन अनुभव होता. सकाळी आंघोळ करताना त्या न्हाणीघरात पडल्या होत्या. खूप रक्त वाहून गेलं होतं. त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं. त्यावेळी त्यांच्या मेंदूतील नसा फुटल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. त्या दवाखान्यात असताना मला जे जमेल ते मी केलं. माझी पत्नी तिच्या आजीची काळजी घेण्यासाठी रात्रंदिवस रुग्णालयातच राहिली. खरं तर ती माझी आजी नसून माझ्या पत्नीची आजी होती, किंबहुना माझ्या पत्नीची आईच होती. कारण माझ्या पत्नीच्या आईचा मृत्यू लवकर झाल्यामुळे आजीनीच तिला सांभाळलं होतं. माझ्या पत्नीच्या वडिलांचं काही वर्षांपूर्वीच निधन झालं होतं. त्यामुळेच माझ्या पत्नीचे आणि माझेही पत्नीच्या आजीसोबत चांगलंच पटत होते. त्यांच्या हयातीत पण त्यांच्या माझ्या त्यांच्या माझ्या दोन मोठ्या मेहुण्या, काकांच्या मुली, एकुलती एक सून, काकी त्यांच्या सर्व मुलांसह दुपारी दुपारीच रुग्णालयात पोहोचत असत. आजी आजारी असताना दवाखान्यात संध्याकाळपर्यंत सर्वजण आजीसोबत बसण्याऐवजी बाहेरच फिरताना दिसायचे. जेव्हा मी तिथे पोहोचायचं तेव्हा मला माझ्या चुलत मेहुण्या कधी चहा, कधी कॉफी पिताना तर कधी बाहेर रस्त्यावर फिरताना दिसायच्या. एकदा विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की ते खूप थंडी आहे, मुलांना सर्दी होऊ नये म्हणून उन्हात राहणं खूप गरजेचं आहे. मग मी प्रश्न केला, मग तुम्ही मुलांना इथे का आणता? काहींनी घरीच थांबावे तर काहींनी रात्री यावं. एकजण म्हणाले, माझी मुलं माझ्यासोबतच येतील, मी त्यांना कोणाच्या भरवशावर कसं सोडून येऊ, त्यांना कोण बघेल घरी? मुलांना रात्री इथे झोपायला लावणे योग्य नाही.
कारण त्यांना संसर्ग होऊ शकतो. घर हे सर्वात सुरक्षित ठिकाण आहे. मला स्वतःला संसर्गाच्या भीतीने इथे यावंसं वाटत नाही, पण काय करणार, आईने सांगितलं आहे त्यामुळे यावंच लागतं. नाही आलं तर लोक काय म्हणतील? जणू काही ती नातेवाईकांच्या टोमण्यांच्या भीतीनेच इथे येत होती. तसे तर आजीचं दीप्तीवर खूप विश्वास आहे. आता फक्त दीप्तीनेच त्यांना बघायला हवं. तिच्या उत्तराने मी निरुत्तर झालो. त्या दोघी बहिणी आणि दीप्तीची काकू मात्र खुश दिसत होत्या. मी विचार करू लागलो, कदाचित मीच मूर्ख आहे जो इथे पडलेला असतो. पण लगेच मनात दुसरा विचार आला, बहीण आहे, सेवा केली तर बिघडले कुठे? सर्व नालायक असले तरी मी नालायक नाही. या आजीमुळेच माझ्या दीप्तीशी लग्न झालं होतं. काका मामा तयार नव्हते आमच्या लग्नाला. आजीनेच पुढाकार घेऊन आमच्या प्रेमविवाहावर शिक्कामोर्तब केलं होतं. काका काकूंनी दीप्तीचं लग्न कोणा शिक्षकासोबत लावून द्यायचं होतं. मी दक्षिण भारतीय होतो. आजीने माझी जात, माझे कुटुंबीय कुणाबद्दलच काहीच विचारलं नाही. त्यांचा दीप्तीवर पूर्ण विश्वास होता. आजीचं वय झाल्यापासून दीप्ती त्यांची सगळी कामं करायची, सगळ्या प्रकारची काळजी घ्यायची. ती लहानपणापासून ही कामं करत होती. पण माझ्यासोबत एम बी ए केल्यानंतर त्याच एन एन सीमध्ये काम करूनही आजींची छोटी मोठ मोठी कामं दीप्तीकडेच असायची. आजीने मला ते प्रेम दिलं जे मला कोणाकडून कधीच मिळालं नाही. म्हणून आम्हा दोघांना रुग्णालयात रात्रंदिवस त्यांची सेवा करताना समाधान वाटायचं. आम्ही त्यांची काळजी घ्यायचो. आजी कोणासाठी ओझं कशी ठरू शकते? काका काकूंचं त्यांनाच माहिती. आजींच्या एकुलत्या एक सुनेने बहुधा सासूला हात न लावण्याची शपथच घेतलेली असावी. ती घरातून निघताना महागडी साडी आणि मॅचिंग ब्लाऊज घालायची, लिपस्टिकसह मेकअप करायची. रुग्णालयात आल्यावर पुन्हा एकदा आरशात मेकअप निहाळायची, जेणेकरून तो खराब झाला असेल तर नीट करता येईल. त्या वयातही काकीचा नखरा पाहण्यासारखा होता. ती माझ्यासोबत फ्लर्टही करायची. एके दिवशी मी तिला सांगून टाकलं की काकी, तुम्ही इथे मेकअप करणं शोभत नाही. तर ती रागाने म्हणाली, तुला काय समजतं त्यात? येथे अनेक डॉक्टर येतात, त्यातले काही तर यांचे काही जावयांचे मित्र आहेत. ते मित्रही आजीला भेटायला येतात. त्यांनी मला साध्या कपड्यात बघितलं तर काय म्हणतील ते? तुझ्या काकांची एका मोठ्या मोठ्या उद्योगपतीची पत्नी म्हणून मला हे सर्व करावं लागतं. तुला नाही समजणार ते. घराच्या इज्जतीचा प्रश्न आहे. आजोबांच्या एकुलता एक मुलगा आणि आमच्या सख्या एकुलता एक काकांना व्यवसायातून सवड मिळायची नाही. पण हो, रोज रात्री एकदा ते इथे हिज हजेरी लावून जायचे. रात्री इथे थांबतो असे सांगून काही वेळाने दुकानातील नोकराला इथे बसवून जायचे, जो सतत झोपेत असायचा. रात्री ग्लुकोज लावताना मला आजींचा हात धरावा लागला, कारण त्या अनेकदा हात हलवत होत्या. त्यामुळे दासी आणि बी दीप्ती आणि मी रात्री आळीपाळीने झोपायचो आणि उठायचो आणि आजीची काळजी घ्यायचो. आजीसाठी सातव्या दिवशी घरी महामृत्युंजय मंत्राचा जप सुरू झाला. त्यांना भागव भगवद्गीता वाचून दाखवण्यासाठी रुग्णालयात एका पुजाऱ्याची नियुक्ती करण्यात आली.
पुजाऱ्याची नियुक्ती करण्यात आली होती. एक तासासाठी तो दोनशे रुपये घेत असे. आजी जेव्हा बऱ्या होत्या तेव्हा त्यांच्याशी कोणी छोटीशी गोष्टही बोलत नसे. पण आता त्यांना भगवद्गीतेचं वाचन करून दाखवले जात होते. जोपर्यंत आजी बऱ्या होत्या त्यांची कोणालाच काळजी नव्हती. कोणी त्यांना खायला प्यायलाही विचारत नव्हतं. त्या घराच्या एका कोपऱ्यात पडून असायच्या. दवाखान्यात आल्यानंतर आठव्या दिवशी पहाटे सुमारास आजींचे रुग्णालयात निधन झालं. जवळजवळ आठ दिवस आजी रुग्णालयात होत्या. काका काकी, माझ्या चुलत मेहुण्या, त्यांचे पती आले होते. त्या दिवशी त्यांनी मुलांना घरीच ठेवले होते. येताच सर्वांनी आजीच्या पार्थिवाला मिठी मारली. त्यांनी याआधी माझ्या पुढ्यात असं कधीच आजींना जवळ घेतलं नव्हतं. थोड्याच वेळात संपूर्ण खोली गोंगाट आणि रडण्याच्या आवाजानं भरून गेली. जणू काही एकाच वेळी अनेकांच्या हत्या करण्यात आल्या होत्या. पाच मिनिटात सगळं शांत झालं. कोणाच्याही चेहऱ्याकडे बघून त्यांनी डोळ्यातून एक अश्रूही काढल्याचं दिसत नव्हतं. ते संपूर्ण दृष्ट मला ते संपूर्ण दृश्य मला नाटकीच्या रंगीत तालमीसारखं वाटलं. आजींचा मृतदेह स्ट्रेचरवर ठेवला. त्यावेळी काका एकटेच असल्याने आजीला उचलण्यासाठी मदत करण्याचा विचार मनात आला. मी हात पुढे करताच मोठी मेहुणी म्हणाली, दिनेश, तुम्ही हात लावू नका. तुम्ही जावई आहात. तुमचा हात लागल्यास आईला नरकात जावं लागेल. या भावनेने तिने तिच्या पतीलाही हात लावण्यापासून वाचवले. आजींच्या मृत्यूपर्यंत मी त्यांची सेवा करत राहिलो. त्यावेळी मी जावई आहे हे कोणालाच आठवत नव्हतं. पण आजींना मोक्ष मिळण्याचा प्रश्न होता. त्यामुळे त्यांना हात लावून मला त्यांच्या मोक्षाचे दरवाजे बंद करायचे नव्हते. आजींना उचलणे काकांना एकट्याला शक्य नव्हते. ते स्वतःच पासष्ट वर्षाचे होते. आजी एकोणनव्वद वर्षांच्या होत्या. तरी काका, माझी पत्नी आणि वहिनी आजींना उचलून स्ट्रेचरवर आणू लागल्या. माझ्या दोन्ही मेहना स्ट्रेचरवर धरून होत्या. स्ट्रेचरवर ठेवण्यात प्रयत्नात मृतदेह जमिनीवर पडला. कसाबसा तो जमिनीवर उचलून पुन्हा स्ट्रेचरवर ठेवण्यात आला. मृतदेह घरी नेण्यात आला. शवपेटी सजवण्यात आली. वीस किलो गुलाबाची फुले आणि तेवढ्याच संख्येने मखान मागवण्यात आली. एका प्रतिष्ठित व्यावसायिकाच्या आईची अंत्ययात्रा निघाली होती. त्यांची संपूर्ण प्रतिष्ठा पणाला लागली होती. कारण कोणी म्हणू नये की मुलाने आईसाठी काही खर्च केला नाही. महिला घोळक्याने येत होत्या. मृतदेहाजवळ येताच सर्वांनी एक सुरात आरडाओरडा केला. किती विलक्षण सुसंवाद होता तो. काही क्षणातच पुन्हा शांतता पसरली. आधी आलेल्या महिला मागे सरकून बसल्या. तिथे त्या मृत व्यक्तीच्या म्हणजे आजीबद्दलच्या सर्व गोष्टींवर आपापसात चर्चा करू शकतील. आजीच्या हयातीत ते इकडे एकदाही आल्या नसतील. पण आता कॉलनीतील सगळ्या महिलांची गर्दी झाली होती. काही वेळाने आवाज आला, नातू कुठे आहे? त्याला बोलवा. आजीच्या पायाला स्पर्श करायला लावा. आजींना मोक्ष मिळेल. मी द्विधा मनस्थितीत होतो. माझ्या स्पर्शाने आजी नरकात गेल्या असत्या, पण माझ्या मुलाच्या स्पर्शाने नाही. त्या आजारी असताना त्यांना कोणी हात लावायलाही तयार नव्हतं, त्यांची काळजी घ्यायला कोणी तयार नव्हतं. माझ्या दोन्ही मेवणे आणि सुनेने आपापल्या मुलांना मृतदेहाकडे नेण्यास सुरुवात केली.
मी विचार केला, माझे दोन्ही मेहुणे आले नाहीत हे बरं झालं, नाहीतर त्यांचेही माझ्यासारखेच झाले असते आणि त्यांनाही पुतळ्यासारखं कोपऱ्यात बसावं लागलं असतं शांतपणे. त्यात एक छायाचित्रकारही होता. मृतदेहावर चादर घालतेवेळी भाऊ भाऊसाहेबांचं लक्ष बहुधा आजींच्या मानेकडे आणि मनगटाकडे गेले. सोन्याचे हार आणि बांगड्या होत्या. किमान चार तोळे सोने होते. भाऊसाहेबांनी ते काढून घेतले. जणू कोणीतरी ते घेऊन पळून जाणार होते. केस ओढायला केस काढायला सुरुवात केली. मुंडन विधीनंतर भाऊसाहेबांच्या अंगावर पांढरी वर होती. बंड वाच्यामुळे भाऊसाहेब घरघरत होते. मृतदेहाला आंघोळ घालून चितेवर ठेवण्यात आले. आता प्रतीक्षा होती ती गुरुजींची, जेणेकरून मुखाग्नी देता येईल. दुसरीकडे गुरुजी मृतदेहावर पडलेल्या इतर मृतदेहांचा हिशोब करण्यात व्यस्त होते. सर्वांकडून पैसे पूर्ण पैसे घेऊनच ते आमच्या दिशेने आले. मंत्रोपचारासह भाऊसाहेबांनी अग्नी दिला आणि चिता पेटली. आजीचे सगळं विधी कार्य झालं. दुसऱ्या दिवशी घरातील सर्व वडीलधारी चितेची राख एका भांड्यात गोळा करण्यासाठी स्मशानभूमीत पोहोचले, जेणेकरून ती वाराणसी, अलाहाबाद, गया आणि पुरीसारख्या ठिकाणी पवित्र नद्यांमध्ये विसर्जित करता येईल. हा कलश घेऊन फक्त भाऊसाहेबांनाच जावे लागेल. माझ्या कानावर आले होते की भाऊसाहेब आजी हयात असताना एकदाही त्यांच्यासोबत कुठेही गेले नव्हते. पत्नीसोबत मात्र हनीमूनसाठी काश्मीरहून कन्याकुमारीपर्यंत गेले होते. त्यांचं म्हणणं होते की त्यांनी आईसाठी इतकेही केले नाही तर लोक काय म्हणतील. त्यांना सतत लोक काय म्हणतील याचीच भीती वाटायची. शेवटी आंघोळीची वेळ झाली. आंघोळ न करता घरात शिरल्यास घर अपवित्र होईल अशी सर्वांना भीती होती. मी स्पष्टपणे नकार दिला. खूप थंडी आहे, मी घरी जाऊन गरम पाण्याने आंघोळ करेन. आजी तर आता आपल्यात नाहीतच. मी सोडून सगळ्यांनी थरथरत कापत नदीत आंघोळ केली. घरी परत येईपर्यंत त्यांचे दात एकावर एक आदळत होते. त्यांच्यापैकी काहींच्या नाकातून पाणी वाहणंही सुरू झालं होतं. घरी अजून पुजाऱ्यांचे देणे बाकी होते. दहावे तेरावे पुजाऱ्यांचं दान, नातेवाईकांना जेवण, स्थानिक लोक, हजारोंचा खर्च होता. पत्नीला सोडून मी परत आलो. परतताना पत्नीने सांगितलं की आजीच्या उपचारांपासून ते तेराव्यापर्यंत सुमारे दोन लाख रुपये खर्च झाले. भाऊसाहेबांचा रुबाब सर्वत्र वाढला होता. पुजाऱ्यांनी एक प्रकारे आई स्वर्गात गेल्याचा दाखवलं होतं. स्वर्गात गेल्याचा दाखलाच दिला होता. पुढच्या वर्षी श्राद्ध करायलाही सांगितलं होतं. छायाचित्रकारालाही छायाचित्रकारालाही पैसे देण्यात आले होते. जवळपास महिनाभर सर्वजण हॉटेलमध्ये थांबले होते. भोजन, वाहतूक, भाडे इत्यादींवर भरपूर पैसा खर्च झाला. तसाच तो पुजाऱ्यांना खुश करण्यासाठी खर्च झाला. इतका खर्च होऊनही भाऊसाहेबांचा चेहरा आनंदाने फुलला होता. आईच्या अंत्यसंस्कारात भरपूर पैसा वाया घालवून त्यांनी समाजात स्वतःचं मोठं स्थान निर्माण केलं होतं. खरा कळस तर सात दिवसांनी पाहायला मिळाला. आजींचे कपाट आणि सगळे कपडे तपासले तेव्हा.
सगळे कपडे तपासले असता एका कपाटात कागदाखाली एक लिफाफा सापडला, जो बहुधा सात ते आठ वर्षांपूर्वीचा होता. ते मृत्यूपत्र होतं. सर्वांसमोर कपाट उघडल्यावर माझ्या पत्नीच्या काकांना ते लपवता आलं नाही. आजीने मृत्यूपत्रात स्पष्टपणे लिहिलं होतं की त्यांच्या मालकीचे जे काही आहे ते दीप्तीला मिळेल आणि ज्यात गावातील आणि त्यात गावातील आणि वडिलोपार्जित घर आणि लॉकरमध्ये ठेवलेले तसेच त्यांनी घातलेल्या दागिन्यांचाही समावेश होता. मृत्यूपत्र ऐकून सर्वांचे तोंड उघडे पडले. माझ्या मेवण्या एकसुरात म्हणाल्या, आत्ता आम्हाला समजलं की दीप्ती आजीची इतकी सेवा का करत होती. तिला माहीत होतं की फक्त तिलाच त्याचं फळ मिळेल. दीप्ती मात्र काहीच बोलली नाही आणि दुरूनच तिने मला काही न बोलण्याचा इशारा केला. घरी आल्यावर दीप्तीने मला एक पिशवी दिली, ज्यावर धूळ साचली होती. ती म्हणाली, आजीला एके दिवशी रुग्णालयात शुद्ध आली होती. ही पिशवी तिच्या जुन्या कपड्यांमध्ये कुठेतरी असावी. तिने आग्रह केला की मी ती पिशवी आणावी. मी अनेकदा नकार दिला, पण आजीने हट्टच धरला. मी पिशवी आणल्यावर मी पिशवी आणल्यावर तिने माझ्या हातावर हात ठेवला आणि म्हणाली, बाळा, हे माझ्याकडून तुम्हा दोघांसाठी आहे. हे कोणाला काही कळू देऊ नकोस. मी जे लिहिलं आहे ते तुला मिळेल की नाही, मी जे मृत्यूपत्र केलं आहे त्यातलं तुला मिळेल की नाही मला माहीत नाही. मी मात्र पिशवी उघडली नाही, तशीच घरी आणली. आता बघूया त्यात काय आहे ते. उघडल्यानंतर कळलं की बॅगेत जवळपास पाच किलो सोन्याचे दागिने होते. ते जुन्या डिझाईनमधले होते. ही बॅग काकूंच्या नजरेतून कशी निसटली ते मला समजलं नाही. कदाचित आजींनी ती जुने कपडे असलेल्या कपाटात लपवून ठेवली होती. त्या कपड्यांना खूप वास येत होता. कदाचित आजींनी मुद्दामहून घाणेरडे वास येणारे कपडे त्या कपाटात कोंबून ठेवले होते, जेणेकरून कोणतेही काका काकू त्याला हात लावणार नाहीत, कोणाच्याही हाताला ती पिशवी लागणार नाही. शेवटच्या दिवशी कुणीही कपाट उघडले नव्हते. आम्हा दोघांनाही पैशांची हाव नव्हती. आजींवरील प्रेमामुळेच दीप्तीनेच रात्री तिची रात्रंदिवस सेवा केली आणि तिची सेवा भावना पाहून मी सुद्धा तिला एकदाही थांबवलं नाही. आजीच आमच्या लग्नासाठीची सर्वात मोठी शुभचिंतक होती. पैसा ही मोठी गोष्ट आहे, पण प्रेम त्याहूनही मोठं आहे ना. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आजीने सर्व काही दीप्तीला देऊन काही चूक तर नाही केली ना? तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा, आजीचंही मृत्यूपत्र तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.